छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
चिखलदरा सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत बहादरपूर येथे पाच कोटी रुपये खर्च करून पुलाचं बांधकाम सुरू आहे. या कामावर थेट वीज चोरीचा प्रकार लोकमतनं उघड केला. त्यावर कळस म्हणजे वीज चोरीसोबत शासकीय हातपंपामधील साहित्य फेकून चक्क मोटार टाकून चोरी सुरू असल्याचा प्रकार पुढे आला. संबंधित शाखा अभियंत्याची या प्रकाराला मूक संमती आहे का, असा प्रश्न आदिवासींनी उपस्थित केला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या चिखलदरा तालुक्यातील टेंभुसोंडा, चुरणी, सेमाडोह पट्ट्यातील इतर कामावर सुद्धा मोठ्या प्रमाणात अनियमितता, ठेकेदारांच्या मनमर्जीनं निकृष्ट कामे केली जात असल्याची चर्चा बोलकी ठरू लागली आहे. धरमडोह बहादरपूर मार्गावरील शहानूर नदीपात्रावर असलेल्या या पुलानजीक हातपंप आहे. या हातपंपाचे संपूर्ण साहित्य कंत्राटदारानं काढून फेकून दिले आणि चोरीच्या विद्युत पुरवठ्यावर हातपंपामध्ये पाण्याची मोटार टाकून त्याचा वापर सुरू आहे. वीज आणि पाणी चोरीचा हा प्रकार दिवसाढवळ्या सुरू असताना प्रशासन मात्र झोपेत आहे. बहादरपूर येथील पुलाच्या कामावर शाखा अभियंता हेतू पुरस्पर दुर्लक्ष करत ठेकेदाराला मुभा देत असल्याचा आरोप होतोय. यामुळे त्यातील एक एक प्रकार पुढे येत आहे. पाच कोटी रुपयांच्या पुलाच्या बांधकामाच्या कामावर वीज आणि पाण्याची चोरी सुरू असताना बहादरपूर गावामध्ये मात्र पाणी टंचाई आहे. ग्रामस्थांना टँकरनं पाणी पुरवठा केला जात आहे, हे विशेष. धरमडोह ग्रामपंचायत अंतर्गत सुरू असलेला हा प्रकार संबंधित सचिव आणि इतरांच्या लक्षात अद्याप का आला नाही, याबाबत आश्चर्य व्यक्त होत आहे. बहादरपूर येथे पाणी टंचाई सुरू आहे, टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे, मात्र पुलाच्या बांधकामासाठी कंत्राटदारानं हातपंपातील सर्व साहित्य काढून फेकलं आणि त्यामध्ये मोटार टाकून पाण्याचा उपसा करत आहे. याबाबत कारवाई व्हावी अशी मागणी मीना प्रकाश जामकर, सरपंच धरमडोह यांनी केली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.